प्रधानमंत्री पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज दुपारी चार वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की पीक विम्याची रक्कम इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर इथं जे काही टोटल क्लेम पेडमध्ये ज्या शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार आहे तर त्यांच्या खात्यामध्ये पेड अप्लिकेशनचं जे काही अपडेट आहे इथं आलेलं आहे. तर लगेच चेक करा की तुम्हाला तुमच्या पीक विम्यामध्ये पेड दिसत असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होतील. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं पीक विमा किंवा तुम्ही प्रधानमंत्री फसल विमा इथं टाकून घ्यायचा आहे. तर इथं आपण पीक विमा टाकून सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर पहिले जे लिंक येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही त्याची जी काही लँग्वेज आहे लँग्वेजसुद्धा इथून चेंज करू शकता. तर इथं आपण मराठी सिलेक्ट करून घेऊया. मराठी सिलेक्ट केल्यानंतर इथं फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरीकरिता लॉग इन करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही अर्जाची स्थिती यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर इथे टाकायचा आहे. जेवढा बसेल तेवढाच टाका, कॅप्चा टाका. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे ते पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे ते तुम्हाला इथून दिसून जाईल. ज्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशांना हेल्पलाईन नंबरसुद्धा इथं आलेला आहे. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुम्ही तुमचा जो काही हेल्पलाईन नंबर आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हवी असलेली माहिती घेऊ शकता. त्यानंतर फार्मर कॉर्नर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, शेतकरीकरिता लॉग इन करा. त्यानंतर ज्या शेतकऱ्याने पीक विमा भरलेला आहे, पीक विमा फॉर्म भरताना जे काही मोबाईल नंबर दिलेला असेल ते मोबाईल नंबर टाकायचा आहे. कॅप्चा इथं येईल, कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. तुम्हाला कॅप्चा इथून रिफ्रेश केल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा टाकायचा आहे. रिक्वेस्ट फॉर ओ टी P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण ज्या कॅप्चा टाकून घेऊया. कॅप्चा टाकल्यानंतर इथं तुम्हाला आपला जो काही मोबाईल नंबर आहे ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं ओ टी पी जे इथं सेंड झालेलं आहे तर ओ टी पीसाठी वेट करा. ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला ओ टी पी जर आलेला नसेल तर तुम्ही इथून रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. ओ टी पी आपल्याला आलेला आहे, इथून कॉपी आणि डायरेक्ट इथं पेस्ट करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता यामध्ये आपण एंटर झालेलो आहोत. तर इथं तुम्हाला चेक करता येणार दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसचा जो काही पीक विमा आहे तर तुम्हाला हवा असलेला पीक विमा तुम्ही इथून चेक करू शकता. खरीप असो किंवा रब्बी असो, जे की तुम्हाला जमा झालेला असेल तर तुम्हाला टोटल क्लेम इथं दिसेल. त्यानंतर एकदम तुम्हाला आता आपल्याला दोन हजार चोवीसचा सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर खरीप असो किंवा रब्बी, इथं आपण खरीप सिलेक्ट केलेला आहे. खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं टोटल क्लेम पेड काहीच दाखवत नाही. तर इथं झूम इन केल्यानंतर एकदम खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं जे की तुम्हाला ऑप्शन दिसेल अप्रुव्हल, म्हणजे तुमचा जो काही पीक विमा आहे इथं अप्रुव्हल झालेला आहे.
ज्यां ज्यांचा अप्रुव्हल झाला की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे इथं आपण रब्बी सिलेक्ट केलेला आहे. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर त्याचा क्लेमसुद्धा इथं काहीच दाखवत नाही. तर इथं खाली यायचं आहे, तर इथं चेक करा पेड. पेड म्हणजे आता जे की तुम्हाला याचा जो काही पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं अप्रूव्हल अप्रूव्हल दाखवत असेल किंवा पेंडिंग दाखवत असेल किंवा रिजेक्ट दाखवत असेल तर सर्व शेतकरी बांधवांनी इथून चेक करून घ्या. त्याचप्रमाणे याचा जो काही पीक विमा आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही दोन हजार तेवीसचा सुद्धा चेक करू शकता. भरलेला असेल तर तुम्हाला इथं शो करेल, जसं भरला तर इथं चेक करून घ्यायचं आहे की टोटल क्लेम किती पेड झालेला आहे. या ऑप्शनवरती या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला चेक करता येणार आहे की कोणत्या पिकासाठी किती पीक विमा तुम्हाला मिळालेला आहे व किती मंजूर झालेला आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर चेक करून घ्या व पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये अधिक जर जमा झाला झालेली नसेल तर तुम्हाला one four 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 seven तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवून पीक विम्याची रक्कम मिळवू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.